पण आधी जिजाऊला वंदन करतो. माय तान्ह्या लेकराला, हो माय तान्ह्या लेकराला सत्य सांगे जिजाबाई, माय तान्ह्या लेकराला सत्य सांगे जिजाबाई. तेव्हा शिव बाणावाची जन्मा आली हो नवलाई, तेव्हा शिव बाणावाची जन्मा आली हो नवलाई, तेव्हा शिव बाणावाची जन्मा आली हो नवलाई. नवलाईच नवल, नवलाईच नवल उभ्या मराठी मातीला, माझ्यासाठी जळाली तू बोले समई वातीला, माझ्यासाठी जळाली तू बोले समई वातीला. वात तेलाला बोलली, वात तेलाला बोलली, उजेडाच्या कामी आलो, उभा अंधार चिरून प्रकाशाचे गाणे झालो, उभा अंधार चिरून प्रकाशाचे गाणे झालो. होता शिवबा समई वात होती जिजाबाई, होता शिवबा समई वात होती जिजाबाई, माऊलीच्या कंठातून जन्माली हो अंगाई, जन्माली हो अंगाई, जन्माली हो अंगाई.